अक्कलकुवा तालुक्यात भारतीय जनता पार्टी व काँग्रेस पक्षाला शिवसेना कार्यकर्त्यांनी प्रवेश केल्यामुळे अक्कलकुवा तालुक्यात भारतीय जनता पक्ष व काँग्रेस पक्षाचे शेकडो कार्यकर्त्यांनी आमदार आमशा पाडवींच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षात शिंदे गटामध्ये प्रवेश. अक्कलकुवा तालुक्यात भारतीय जनता पार्टी व काँग्रेस पक्षाचे शेकडो कार्यकर्त्यांच्या आमदार आमशा पाडवींच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षात प्रवेश संपन्न झाला.
हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा.
भारतीय जनता पक्षाचे माजी मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांचे कट्टर समर्थक यशवंत नाईक, बबिता नाईक तसेच देवमोगरा पुनर्वसन या ठिकाणी असलेले गंभीर वसावे यांनी आमदार आमशा पाडवींच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षात शेकडो कार्यकर्त्यांसह प्रवेश केला. यावेळी भारतीय जनता पक्षाचे व काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदारांच्या उपस्थितीत प्रवेश केला. या प्रसंगी आमदार आमशा पाडवी, यशवंत नाईक, गंभीर पाडवी, विनोद वळवी, रवींद्र पाडवी यांनी या प्रसंगी जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती शंकर पाडवी, शिवसेना युवा सेना लोकसभा अध्यक्ष ललित जाट, सरपंच कल्पना वसावे, विनोद वळवी, तालुका प्रमुख तुकाराम वळवी, दुर्गा पाडवी, नीता माळी, माजी सरपंच आनंद वसावे, सरपंच राजेंद्र वसावे, युवा सेनेचे रोहित चौधरी, गंभीर वसावे, रवींद्र पाडवी, हरिश्चंद्र तडवी, जयवंत पाडवी, रवी पाडवी, संजय ठाकरे, धिजू वसावे, सुरेश पाडवी, प्रकाश पाडवी, जगदीश पवार, लोकसभा प्रसिद्धी प्रमुख हुजेफा बलोच, देवमोगरा पुनर्वसन गावातील नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाप्रसंगी सूत्रसंचालन ललित जाट यांनी केले. चंद्रकांत चव्हाण, SHREEJI NEWS 24, Akkalkuwa.